करायचं मी का म्हणलं तुम्हाला जास्त करायचं.
चाल ना. पुसून बी घेतो लगेच, थांब.
नाही, राहू द्या. ए, राहू मी करते.
चला. झाला ओके.
ओके.
जेवायचं कधी?
लाड
दीदी आल्यावर.
दीदी आल्यावर.
येईल ना ते आता. काय घाम आला रे. लय अवघड आहे बाबा स्वयंपाक करणं.
अवघड आहे. आज कळलं का?
आज मग उगाच म्हणत होतो का, मी करून बघतो, मी करून बघतो, तू ऐकतच नव्हतीस. व्हिडिओ मध्ये लोक बघायला आले बाबा. पुलावर पाणी आलं रटावून. तिकडे इकडे रस्ते बंद केले पॅक.
पडणार आहे.
काय?
ते लाईट.
लाईट पडणार आहे?
हा.
कसं काय?
आणखी.
हलायला नाही का? अरे अरे.
पडली, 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 पडली. कोणाचं तरी डोकं पडणार आहे.
हा, ते थांबव, हलायला की. अरे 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 अरे, लय पाणी आले. पॅक झाला रस्ता तिकून बी. बंद केले, बंद.
सगळे कार तिकडे थांबले.
कार थांबली ना.
ते माणसं तिथे का करतात असे?
हम्म?
ते पोलीस त्यांना काय बोलतात माणसांना?
तिकडे जाऊ नका म्हणते ते. पाणी भरले सगळं फुल मोठ्या पाण्यावर. बघा कसे माणसं. फुल गर्दी झाली बघायला पाणी. बोलतं पाणी आलं ना, सगळं पूल झाकून गेला इथं. कुठवरी पाणीच आहे. बंद केले तर रस्ते सगळे. जाऊ दे ना माणसाला इकडे तिकडे. पुलावर पाणी आलं म्हणून एवढं वाहनाची याची गर्दी सगळी. रस्ता बंद केला सगळा, पुलावर पाणी आलं. बघा हे माणसं किती बघायला तिथं. तिकडं काय जाऊ द्यायना पलकड. मी म्हणलं जावा बघून यावं पाण्या सगळ्या जावा म्हणलं थोडा व्हिडिओ. ते जाऊ द्यायना तिकडं. सगळं बंद केला रस्ता. ते बघा कसं वाहनाचं गर्दी आहे. पोलीस लोक भडाभड हाणायले, लांब लांब पळवायले, तर लय पाणी आलंय. मस्त पाणी हे निघालं. गाड्या हे इकडं चालल्या, सगळी गर्दी गाड्याची. एकच रस्ता झाला, ते रस्ता बंद झाला आहे पाण्याने. फुल पाणी भरलंय.
लईच पाऊस पडायकडे गावात गेलतो, त्या दोन्ही नद्यावर पाणी आलं फुल. तर भाजीपाला आणलं, एक दूध पिशवी आणली लेकरासाठी. भाजीलाच काय नव्हतं. 2 दिवस झालं सारखा पाऊस चालू आहे. चला म्हणलं आज जरा जावा, भाजीपाला घेऊन येऊ. ते गेलो तर ते बी दोन्ही आता मागं पाणी आलं भरपूर असं नदीला. सगळे रस्ते बंद केले, पलकड काय जाऊ द्यायना. अरे लय पाणी आलंय तिकडे. हो, अरे लय पाणी आलंय, जाऊ नको. ये माघारी ये, माघारी ये. चला पटकन घरी जाऊ आता. सगळं पाणीच पाणी झालं. या शेतात पाणी झालं, तिकडं पाणी, तिकडं पाणी, दोन्ही नद्या फुल भरले. सगळं रस्ते आडवे, पोलीस लोक काय तिकडे जाऊ द्यायना. आलो वापस, म्हणलं चला बाबा आता काय तेच घेऊन पटकन आपलं घरी जावं. पाण्या पावसाचं लय पाणी झाले जोरात आणि पाणी पाणी चालूच आहे पाऊस. बघा तुम्हाला दिसतो का मित्रांनो, आणि पाणी चालू आहे पाऊस. चला आता ठेवतो, माझा मोबाईल बी भिजायला. अरे उघडा उघडा उघडा, भिजायलो रे बाबा.
आणि कपडे कुठे टाकले?
कपडे खाली टाकले.
आगडे सगळं.
सगळं भिजायलो.
कशाला घेताय?
भिजायलो ना.
खालीच काढून टाकले.
लय पाणी आले रे.
कुठं? नदीला?
नदीला.
म्हणूनच पावसाला ह्याला सुट्ट्या दिल्या.
सुट्ट्या दिल्या. सगळे रस्ते बंद केले.
नदीला कालच पाणी आलं.
हा.
कालच आलं.
सगळे रस्ते बंद, एवढं पाणी पुलावर.
जायचं नाही तुम्ही. लय थाटान त्या पुलावर जाऊन बसतात तर अचानक वरून पाणी येईल.
आता आणले बघ तेवढं आता दूध पिशवी हे.
पाण्याला गेले की तिकडे जाऊन बसायला बघ.